सर, मला ऐकायचं आहे की शिक्षक होण्यासाठी किती वर्ष लागतात, म्हणजे किती वर्षांचा अभ्यास करावा लागतो?
हा, शिक्षक होण्यासाठी जर तुम्ही औपचारिकरित्या जर अभ्यासक्रमाचा विचार केलात तर त्याला काही जर तुम्ही डी एड केलात किंवा बी एड केलात या माध्यमातून तुम्ही शिक्षक होऊ शकता. म्हणजे शिक्षक होण्यासाठी ती एक ट्रॅक आहे. बारावी झाल्यानंतर तुम्हाला एकतर बी एस सी, बी ए किंवा बी कॉम कोणती तरी बॅचलर डिग्री डिग्री प्राप्त करावी लागते. ती तीन वर्षाची असते बॅचलर डिग्री. बारावी, अकरावी, दहावी नंतर अकरावी बारावीचे दोन वर्ष, त्यानंतर तीन वर्ष बॅचलरचे. मग बॅचलर तुम्ही बी एस सी मध्ये करू शकता, बी ए मध्ये करू शकता, बी कॉम मध्ये करू शकता आणि त्यानंतर दोन वर्ष. सद्यस्थितीमध्ये दोन आहे, मी गेलो तेव्हा एकच वर्ष होतं. सद्यस्थितीमध्ये दोन वर्ष आहे जर बी एड तुम्हाला करायचे असतील तर या ठिकाणी. आणि बी एडचे दोन वर्ष एवढे जर तुम्ही प्राप्त केलात, डिग्र्या प्राप्त केला तर तुम्हाला माध्यमिक शाळेपर्यंत ऍज ए टीचर म्हणून कुठेही जॉईन होता येतं जर तिथं पोस्ट असेल तर या ठिकाणी. आणखीन एक मार्ग आहे दुसरा डी एडचा, प्राथमिकचा. जर तुम्ही अकरावी बारावी केलात आणि बारावीच्या बेसवर किंवा बारावी नंतर एक छोटीशी परीक्षा असते त्या ठिकाणी, ती जर क्रॅक केलात तर तुम्हाला डी एडला ऍडमिशन मिळतं. डी एड, मी बी एड म्हणत नाही, डी एड. डी एडला गेला तर डी एडचे पुन्हा दोन वर्ष आणि ते दोन वर्ष जर तुम्ही पास झाला तर तुम्ही प्राथमिक पर्यंत सातवी पर्यंत कुठे ऍज ए टीचर म्हणून तुम्ही अप्लाय करू शकता. बी एड केलात आठवी नववी दहावी पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता या ठिकाणी. आणि जर बी एड करून तुम्ही पुन्हा मग आणखीन एक मार्ग आहे या ठिकाणी, पीएचडी करा किंवा वे आणखीन वेगळे क्षेत्र आहे ते प्राप्त करा, तर तुम्ही कॉलेजला सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. मग त्यात एम फिल असेल, पीएचडी असेल, वेगवेगळे मार्ग आहेत. जसे तुम्ही मार्ग चॉईस केलात त्यानुसार तुम्हाला कॉलेज लाईफ किंवा कॉलेजचे पुढचे वर्ग तुम्हाला प्राप्त होतात. इतके इझिली आहे शिक्षक होणं, फक्त ते आत्मसात करता आले पाहिजे, ते गुण आपल्यामध्ये अवतरता आले पाहिजे. सहज तुम्ही पण होऊ शकता या ठिकाणी.
सर, जर अ, तुम्हाला शाळेत व कॉलेजमध्ये असताना तुम्ही किती वेळा अभ्यास करायचे, किती तास व कशा प्रकारे अभ्यास करायचे?
हा,
कारण आता खूप गोष्टी चालल्या आहेत की स्मार्ट वर्क करा, हार्ड वर्क करा आणि हार्डवर्कपेक्षा जास्त स्मार्ट वर्क करा, तर ते कसं कशा प्रकारे करायला?
आता प्रश्न असा आहे की खरंच हे सद्यस्थितीमध्ये तुमच्या पिढीमध्ये हे स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क अशी तुलना केली चालली आहे. पण खरं सांगू का, मी यात हे दोन्ही तुलना मी करत नाही. मला हे स्मार्ट वर्क किंवा हार्डवर्क पेक्षा एकच वर्क चांगलं वाटतं, जे मला कळतं, जे मला समजतं, जे माझ्या डोक्यात राहतं ते वर्क चांगलं. चॉईस कोणतं करायचं हे जास्त त्यांना ठरवायचं. स्मार्ट वर्क मध्ये आपण काय करायलो, कृत्रिम बनत चाललोय, तितक्या पुरताच अभ्यास करायलो. म्हणजे आताची मुलं कशी व्हायलीत माहिती या ठिकाणी, उत्तरपत्रिकेपुरती मुलं व्हायलीत. तर मला वाटतं हे शिक्षणाचा अर्थ नाहीये, एज्युकेशनचा हे मिनिंग नाहीये. फक्त मला नीट क्रॅक करायचे, नीटमध्ये मला सहाशे घ्यायचे, तेवढाच अभ्यास करा, ते टेक्निकली तेवढंच. तुम्ही काही मशीन आहात का? मानव आहात, मनुष्य आहात. अहो शिक्षण म्हणजे काय, सर्वांगीण विकास आहे. मग मी या भानगडीत कधी पडलोच नाही, हार्डवर्क करायचं का स्मार्ट वर्क करायचं. माझं वर्क एकच, मला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत वर्क करा.
मला कळालं वर्क माझं तितक्या पुरतं त्या विषयाचं संपलं. म्हणजे मी तोपर्यंत काम करतो, तोपर्यंत शिकतो, तोपर्यंत वर्क घेतो जोपर्यंत माझ्या डोक्यात बसत नाही, मग ते कोणीही माध्यमातून असो. माझी अभ्यास करायची पद्धत जरा वेगळी होती. आता तुम्ही त्याला स्मार्ट म्हणून ठरवा का हार्डवर्क म्हणून ठरवा. मी एक दोन वेळेस प्रकरण वाचून घ्यायचं, अगदी एकाग्रतेनं मन लावून वाचून घ्यायचं. माझे फ्रेंड सर्कलही तसेच होतं. आणि तुम्हाला नवल वाटेल, माझा जो अभ्यासक्रम झाला तो गार्डनमध्ये झाला, अगदी विसावा गार्डनमध्ये. विसावा गार्डन माहिती सगळ्यांना, तिथे माझा अभ्यास झाला. मी हार्डली चार किंवा साडेचार वाजता गेट उघडायची वाट बघायचो. पाचला काहीतरी गेट उघडायचं विसावा संध्याकाळचं, आणि मी आणि माझा मित्र आत जायचं. जशी आम्ही एंट्री केली की आम्ही पहिलेच ठरवायचं, ए बाबा आज तो दोन धडे मला सांगणार, मी दोन धडे तुला सांगणार. आणि आम्ही अख्खं गार्डनमध्ये नुसतं गरगर गरगर फिरत होतो. लोकांना वाटायचं कदाचित मुली बघायला आलेत, मुलं बघायला आलेत, काहीतरी खायला आलेत, गोंधळ, लोकांचे तर्क वेगळे, पण त्याच्या आणि माझ्यामध्ये संवाद चालायचा फिरताना. तो मला दोन धडे शिकवायचा, मी त्याला दोन धडे शिकवायचो. डेली आम्ही चार धड्याचं चर्चा करायचो. आणि जर एखादा मुद्दा अवघड वाटला की एका बाकावर बसायचो आम्ही, कन्फ्युज झाला की एका बाकावर बसायचं आणि त्याच्यावर वादविवाद चालायचा आमचा, वादविवाद चालायचा. मी म्हणायची हे असंच आहे, ते म्हणायचं तसंच आहे, आणि त्यातून एक सोल्युशन काढायचं आम्ही. आणि जर सोल्युशन नाही निघालं तर वेगवेगळे पुस्तकं ग्रंथालयातून घ्यायचं आणि त्याचं सोल्युशन बाहेर काढायचं. आमचा अभ्यास असा झालेला आहे, चर्चेतून झालेला आहे. आणि तो अभ्यास मला वाटतं कायमस्वरूपी डोक्यात राहतो. बीएडला असताना तर मी काय केलं होतं, सगळे प्रकरण माझ्या मुखाने जसं शिकवतात शिक्षक ना तसं मी स्वतः आवाज रेकॉर्ड करून ठेवला होता. माझी कॅसेट आहेत, आता भेटतील का नाही भेटतील घरात माहित नाही, पण खूप कालावधी झालाय. म्हणजे मी कॅसेटमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं होतं. आणि रोज सकाळी चारला जाग आली की मी ते टेप रेकॉर्डर ऑन करायचं, पांघरूनच थंडीचं मस्तपैकी सगळं ऐकत बसायचं. म्हणजे मग चार पाच सहा दोन तासात माझे मिनिमम चार धडे होत होते, चार ते पाच धडे होत होते ऐकून. बस फ्रेश होऊन उठायचं, स्नान करायचं, आपल्या आपल्या कामाला लागायचं. सोपं आहे टेक्निकली. आता तुमच्याकडे ते अँड्रॉइड मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये तुम्ही तुमचे प्रकरण तुमच्या आवाज, आपल्या आवाजात पाहिजे मात्र, लोकांच्या आवाजात नको. लोकांच्या आवाजात युट्यूबवर प्रचंड पाऊस पडल्यावर पडला या ठिकाणी, महापूर आलाय त्या लोकांचा, नकोय आपला आवाज. आपला आवाज आपल्याला लई गोड वाटतो, ऐकावासा वाटतो, कोणाला आवडो का न आवडो आपल्याला आवडतो. म्हणून तुमच्या आवाजात रेकॉर्ड करा आणि तो नेहमी नेहमी ऐका. तुम्ही प्रयोग करा, एखादं प्रकरण रेकॉर्ड करा आणि ते पाच वेळेस ऐका, सहाव्या वेळेस तुम्हाला तोंड पाठ होतं. आणखीन एक आहे अभ्यास करायचे प्रयोग, बाथरूम. खरंच लय लोकांना हसू येतं. मी स्नान करायला आज जाताना बकेट घेऊन जातानाच मी विचार करायचं, बाबा रे काय करायचं आज, काळे केस. आणि काळे केस नासी फडकेपासून सुरू करायचं, अख्खं प्रकरण डोक्यात, मनन चिंतन रवंथ करायचं, अभ्यास माझा व्हायचा. मला अभ्यास करायला असं आवडतंय.
सर, आता तुम्ही खूप ऐकलं असेल की.